पालघरच्या बोईसरमध्ये मनसे पदाधिकाऱ्यांमध्ये राडा झाल्याने त्याचे पडसाद उमटले आहेत. मनसे palghar जिल्हाध्यक्ष समीर मोरे यांच्या भावावर अविनाश जाधव समर्थकांचा हल्ला झाल्याचा आरोप आहे. समीर मोरे यांचा भाऊ अतिश मोरे यांना जबर मारहाण करण्यात आली. अंतर्गत वादातून मनसे पदाधिकाऱ्यांमध्ये हाणामारी झाली आहे. दरम्यान, गंभीर जखमी अतिश मोरे यांना उपचारासाठी बोईसरमधील शगुन रुग्णालयात दाखल केले आहे. या प्रकरणी मनसे thane जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्याकडून हल्ला करण्यात आल्याचा मोरे कुटुंबियांचा आरोप आहे. तर palghar thane manase जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी मनसे जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आहे.
त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही आपण आमच्या कार्यकर्त्यांवर प्राणघातक हल्ला कराल आणि या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. नक्कीच सन्माननीय राजसाहेबांकडे आम्ही हा कळवलेला आहे आणि सन्माननीय राजसाहेबांकडे आम्हाला अपेक्षा आहे की नक्की तुम्ही याच्यावरती कारवाई करावी, कारण जर असंच झालं तर palghar जिल्ह्यामध्ये पक्षाचं कोण काम करायला पुढे येणार नाही. आणि ही कुठली तरी हुकुमशाही नाही आहे की ही दडपशाही नाही की तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करावा असं पण आमच्यामध्ये पण महाराष्ट्र निर्माण सेनेचं रक्त आहे आणि आमच्यामध्ये पण साहेबांची शिकवण आहे. आम्ही पण अरेला कार्य करू शकतो, पण हा जो हल्ला झाला हा भ्याड हल्ला होता. आमचे सर्व पदाधिकारी ही साहेबांकडे आम्ही आमचं एक palghar जिल्ह्याचं म्हणणं मांडायला गेलो होतो आणि साहेबांना ते ऐकून असं आश्वासन दिलं होतं की आमचे अविनाश जाधव आणि आपण एकत्र बसून palghar जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत चर्चा करू. आणि हे झाल्यानंतरसुद्धा त्याचा राग धरलं धरून त्यांनी जे हे कृत्य केलं हे निषेधार्थ आहे, याचा आम्ही निषेध करतो.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.